जनसामान्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असलेल्या एसटी भाडे विरोधाच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बसस्थानकावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. राज्य शासनाने गोरगरीब जनतेवर लादलेल्या आर्थिक भाराचा तीव्र निषेध व्यक्त केला. एसटी भाडेवाढ तत्काळ रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनावेळी एसटी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे आणि परिवहन मंत्री हाय हाय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. परिवहन मंत्र्याच्या निर्णयाचा धिक्कार करत त्यांनी घेतलेल्या भाडेवाढीचा निर्णयामुळे सामान्य जनतेला प्रचंड आर्थिक फटका बसत असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. विधानसभा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. शिवसेनेच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यात सहभाग घेतला. शासनाने जनतेवरील हा आर्थिक बोजा ओळखून एसटी भाडेवाढ तत्काळ रद्द करावी अशी मागणी करण्यात आली. शासनाच्या धोरणावर तीव्र नाराजी व्यक्त करत जर शासनाने हा निर्णय रद्द केला नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
15% हे रद्द झाली पाहिजे, मागे घेतली पाहिजे म्हणून शिवसेनेनं आंदोलन पुकारलेलं आहे. एसटी ही सर्वसामान्य माणसाचं प्रवासाचं साधन आहे या maharashtra त आणि तिची भाडेवाढ अन्याय आहे. एसटी फायद्यात आहे अशा प्रकारचं मागच्या काळात एसटी महामंडळाने जाहीर केलं होतं. तर फायद्यात असताना भाडेवाढ कशासाठी हा आमचा प्रश्न आहे. इकडे 2800 कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराची निविदा काढली जाते 1310 बसेसची आणि इकडे सर्वसामान्य माणसावर अशा पद्धतीने भाडेवाढ थोपवली जाते, ही चुकीची म्हणून शिवसेनेने आज पूर्ण मराठवाडा व्यापी आंदोलन पुकारलेलं आहे.
आज भाडेवाढसाठी आंदोलन चालू आहे. आपण किती वेळापासून गाडीमध्ये उभा आहे आणि काय वाटतं आपल्याला भाडेवाढीबद्दल?
जवळपास एक तासापासून आम्ही इथं संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकावर थांबलेलो आहे. या ठिकाणी आंदोलकांनी आमची गाडी थांबवलेली आहे आणि आम्हाला असं आजच माहीत पडलं, आम्ही तिकीट काढलं तर की 15% भाववाढ झालेली आहे. वास्तविक पाहता महागाईने सर्व जनता होरपळत असताना अशा वेळेस खरं तर शासनाने दिलासा देण्याऐवजी उलट भाववाढ करून प्रवाशांची एक प्रकारे लूट चालवली आहे. आणि शासनाने एक प्रकारे महिलांसाठी जी योजना आणली होती त्यामुळे सगळं आनंदाचं वातावरण होतं. सन्मान योजना चालू होती, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. जे लोक एसटीकडे जाणार नसत ते लोक एसटीकडे वळले होते. जे लोक एसटी जाणार नव्हते ते लोक एसटीकडे वळले होते. एक चांगली सकारात्मक बाब याच्यातून दिसत होती. त्यामुळे एसटीला चांगले दिवस येतील असं आम्हाला पण वाटत होतं आणि एसटीचा प्रवास एक सुरक्षित प्रवास आहे म्हणून आम्ही पण या एसटीचं जे ब्रीद आहे सुरक्षित प्रवास, त्याकडे आम्ही वळलो होतो.